Students.
Good morning, teacher.
आज आपल्याला शब्द शोधा हा खेळ घ्यायचा आहे. हा, तुमच्या समोर हे शब्द कार्ड ठेवलेले आहेत. त्या शब्द कार्डमधून मी जो शब्द सांगेल तो तुम्ही शोधून दाखवायचा आहे आणि जो जास्तीत जास्त शब्द शोधेल तो या खेळाचा विनर राहील. हा, रेडी? रेडी? हां, घ्या शब्द गैरहजर. गैरहजर. वा, छान. बघा, अनुष्काला गैरहजर हा शब्द बरोबर सापडला आहे. पुढचा शब्द घ्या, भोसले. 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 मी काय म्हणते? भोसले. व्यवस्थित ऐकायचा आणि मग शोधायचा. बरोबर, अनुष्काला बरोबर सापडला भोसले शब्द. टाळ्या वाजवा, अनुष्काचे 2 गुण झाले. पुढचा शब्द घ्या, झोळी. हां, प्रणवला सापडलाय झोळी शब्द. टाळ्या वाजवा प्रणवसाठी जोरात. पुढचा शब्द आहे टोपली. टोपली शब्द अनुष्काला सापडला परत. अनुष्काचे 3 गुण झाले. टाळ्या वाजवा अनुष्कासाठी जोरात. पुढचा शब्द आहे chalk. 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 वा, गौरवला सापडला. बघा, टाळ्या वाजवा गौरवसाठी. चॉक शब्द बरोबर शोधलाय गौरवने. ठेवा ते कार्ड तिथेच. पुढचा शब्द घ्या, फैजपूर. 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 वा, छान. गौरवला फैजपूर हा शब्द गौरवचेही 2 गुण झालेत आता. हा? पुढचा शब्द घ्या, चैन.
हां, चैन. अनुष्काने चैन हा शब्द शोधलाय. अनुष्काचे किती गुण झाले? 4. टाळ्या वाजवा अनुष्कासाठी. पुढचा शब्द आहे योगीराज. वा, योगिताला योगीराज हा शब्द बरोबर सापडला. आता सर्वात जास्त शब्द कोणी शोधले? अनुष्काने. अनुष्कासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. छान.